नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. अखेर त्या नरभक्षी वाघिणीची दहशत संपली. शर्तीच्या प्रयत्नानंतर शेतकऱ्याचा बळी घेणारी नरभक्षी वाघीण जेरबंद. नागरिकांनी घेतला सुटकेचा मोकळा श्वास. लाखांदूर तालुक्यातील खैरीपट येथील शेतकऱ्याचा बळी घेणाऱ्या त्या नरभक्षी वाघिणीला वन विभागाच्या शर्तीच्या प्रयत्नानंतर अखेर तीन दिवसानंतर म्हणजे दोन एप्रिलच्या रात्री मनुष्यबळी घेतलेल्या ठिकाणी बेशुद्ध करून जेरबंद केले आहे. या वाघिणीला जेरबंद केल्याने नागरिकांनी सुटकेचा मोकळा श्वास घेतला आहे.
हे घे थर्मामीटर, थर्मामीटर.
कमी अधिक महिनाभरापासून तालुक्यातील खैरीपट परिसरात वाघिणीचा मुक्त संचार होता आणि या वाघिणीने तीन भिन्न ठिकाणी तीन जनावरांच्या शिकारी सुद्धा केल्या होत्या. अशा त्या वाघिणीचा बंदोबस्त करण्याची मागणी केली जात होती. दरम्यान तालुक्यातील खैरीपट येथील चाळीस वर्षीय डाकराम देशमुख नामक शेतकरी आपल्या शेतावर सिंचनासाठी गेले असता वाघिणीने त्याच्यावर हल्ला चढवीत त्याची शिकार केली. ही घटना तीस मार्च रोजी खैरीपट शेत शिवारात घडली होती. या घटनेनंतर जनआक्रोश उफाळून आला होता आणि त्या वाघिणीला जेरबंद करण्याची मागणी जनतेने रेटून धरली. त्यानुसार त्या वाघिणीला जेरबंद करण्यासाठी वन विभागाकडून शर्तीचे प्रयत्न सुरू झाले. ती नरभक्षी वाघीण परत शिकार केलेल्या ठिकाणी येणार अशा आशेने वन विभागाची चमू त्या वाघिणीला टिपण्यासाठी शिकार केलेल्या ठिकाणाच्या परिसरात चार मचानी उभारून नजर ठेवून होती. शिवाय तिला आकर्षित करण्यासाठी शिकार रूपात म्हशीचे पिल्लू ठेवून सापळा रचण्यात आला. अखेर दोन एप्रिल रोजी म्हणजे बुधवारच्या रात्री अकरा वाजताच्या सुमारास ती नरभक्षी वाघीण नरबळी घेतलेल्या ठिकाणी आली आणि रचलेल्या सापळ्यात सापडली. ती वाघीण टप्प्यात येताच शार्प शूटरने तिच्यावर बेशुद्धीचे इंजेक्शन मारून तिला जेरबंद करून तिची रात्रीच गोरेवाडा नागपूर येथे रवानगी करण्यात आली. वाघिणीला पकडल्यानंतर वन कर्मचाऱ्यांनी खैरीपट येथील प्रतिष्ठित नागरिकांना व पदाधिकाऱ्यांना बोलावून त्यांना वाघिणीचे दर्शन घडवून आणले. शर्तीच्या प्रयत्नानंतर शेतकऱ्याचा बळी घेणारी नरभक्षी वाघीण अखेर जेरबंद झाली असून त्या नरभक्षी वाघिणीची दहशत संपल्याने वन विभागासह नागरिकांनी सुटकेचा मोकळा श्वास घेतला. लाखांदूर तालुक्यात पहिला बळी घेतलेल्या या वाघिणीला जेरबंद करण्यासाठी खैरीपट शेतशिवारात वेगवेगळ्या ठिकाणी ट्रॅप कॅमेरे लावून त्या नरभक्षी वाघिणीला बेशुद्ध करून जेरबंद करण्यासाठी गोंदिया, नवेगाव, नागझिरा, भंडारा व साकोली येथील वन अधिकारी कर्मचाऱ्यांसह शार्प शूटर व रॅपिड रेस्क्यू टीम सारख्या विशेष पथकाच्या शेतशिवारात चार मचान उभारून पहारा दिला जात होता. या मोहिमेत कमी अधिक सत्तर वन कर्मचारी तैनात होते.
लाखांदूर तालुक्यातील शेतकऱ्याचा बळी घेणाऱ्या या टी सेव्हन्टी वन वाघिणीच्या सव्वा दोन वर्षाच्या पिल्ल्याला जेरबंद करण्यासाठी युद्धपातळीवर मोहीम राबवण्यात आली. यात भंडाराचे उपवनसंरक्षक राहुल गवई, साकोलीचे सहाय्यक वनसंरक्षक संजय मेंढे, भंडाराचे सहाय्यक वनसंरक्षक सचिन निलख, गडेगावचे सहाय्यक वनसंरक्षक रुपेश भोंगाडे, गोंदिया आर आर टीचे डी सी एफ प्रमोद पंचभाई, नागझिरा वन्यजीव विभागाचे उपवनसंरक्षक पवन जेप, लाखांदूर वन विभागाचे वनपरिक्षेत्राधिकारी प्रदीप चन्ने, भंडाराचे पशुधन विकास अधिकारी डॉक्टर विठ्ठल हटवार, साकोली आर आर टीचे सदस्य डॉक्टर मेघराज सुलावी, दिघोरीचे पशुधन विकास अधिकारी डॉक्टर प्रशांत चौधरी, लाखांदूरचे पोलीस निरीक्षक सचिन पवार तथा पवनीचे S D P O Manoj Sidam आदींच्या नेतृत्वात वन, पशुधन तथा पोलीस विभागाच्या सहकार्यातून मोहीम फत्ते करण्यात आली. शेतकऱ्याचा बळी घेणारी वाघीण पवनी वनक्षेत्रातील टी सेव्हन्टी फाईव्ह वाघिणीची नरभक्ष छावक वाघीण जेरबंद झाली असली तरी ही वाघीण खरं तर पवनी वनक्षेत्रातील होती. ती भटकंती करीत लाखांदूर तालुक्यात आली होती. वन विभागाच्या नोंदीनुसार लाखांदूर वनपरिक्षेत्र परिसरात आणखी पाच वाघीण आहेत. त्यापैकी तीन मोठे तर दोन बच्चे असल्याची विश्वसनीय माहिती वन विभागाकडून मिळाली. या पाचही वाघांचे अद्याप नामकरण व्हायचे असून एक नवीन समिती गठीत करण्यात आली आहे, जी या वाघांना नावे देणार आहे. लाखांदूर तालुक्यात हे पाच वाघ असले तरी बहुतांश ते नॉन डिस्टर्बन्स जंगलव्याप्त भागात असल्याची माहिती मिळाली आहे.
थर्मामीटर दिलाय मग माझ्याकडे नाही, तिथंच ठेवलाय. हे घे थर्मामीटर, थर्मामीटर.
पांडू, पांडू आपला टार्च घे, रेंज ऑफिसच्या याला घेऊन जा ना सगळं सामान.
काटून घ्या ना रे.